ganesh naik आणि एकनाथ शिंदे राजकीय मैदानातील दोन कसलेले पैलवान. या दोन शत्रूंमध्ये सध्या सुरू आहे राजकीय घमासान. ganesh naik शिंदेंना त्यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन सातत्यानं शह देण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे गणेश नाईकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजप शिंदेंच्या ठाण्यात राजकीय वर्चस्वाचा श्रीगणेशा करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचाच आढावा घेणारा हा special report पाहूया.
शिंदेंचा बालेकिल्ला, गणेश नाईकांचा हल्ला, नाईकांचा खांदा, शिंदेंचा वांदा, राजकीय दुश्मन, पालिकेचं मिशन. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जाऊन भाजपचे वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री गणेश नाईकांनी थेट शिंदेंवरच हल्ला चढवलाय. शिंदे आणि नाईकांमधलं जुनं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. शिंदेंची मुख्यमंत्रीपदाची दुखरी नस पकडत नाईकांनी केलेला हा हल्ला भाजप श्रेष्ठींच्या संमतीशिवाय शक्यच नसल्याचं बोललं जात आहे. मात्र नाईकांच्या या तीरामुळे शिंदेंची shiv sena चांगलीच दुखावली.
ज्यावेळेला मी पालकमंत्री होते, सावरांचे वडील त्यावेळेला डीपीसी मध्ये असायचे. वनगा, सावरा, आणखी कोण कोण, हा एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवा टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्य त्याची नजर असते.
तर शिवसेनेनंही नाईकांचा वचपा काढण्यासाठी थेट बोचरा वार केला. मग ganesh naik काही मागे हटायला तयार नाही.
मी बोलत नाहीये, पण एवढंच मला म्हणायला लागेल की साठी बुद्धी नाठी, कदाचित त्यांचं वय झालं आहे आणि वयोवृद्ध झाल्यामुळे कदाचित अशा पद्धतीची ते वक्तव्य करतील. शिंदे साहेबांनी मुवमेंट केली, शिंदे साहेब बाहेर पडले आणि म्हणून ही सत्ता मिळाली. त्यामुळे लॉटरी कुणाला लागली हे तुम्ही समजून जा.
आता ती लॉटरी आता कोणाला लागली कोणाला नाही लागली तो विषय आता नको. मी एवढंच सांगतो की माणसाचं वयाचं नंबर हे फक्त बहाणा असतो. जो कार्यक्षम असतो तो कायम दिसतो आणि भविष्य काळामध्ये दाखवून देऊ.
एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्याचं पालकमंत्रीपद गणेश नाईकांना देणं असो की ठाण्यातील नाईकांचा janata darbar असो किंवा ठाणे महापालिकांची जबाबदारी नाईकांच्या खांद्यावर देणं असो, शिंदेंच्या महत्वाकांक्षांनंतर सुरुंग लावण्याचे हे भाजपचे प्रयत्न असल्याची चर्चा उघडपणे केली जाते आहे. गणेश नाईकांना मंत्रिपद जाहीर झाल्यानंतर त्यांचा ठाण्याच्या कोपरीमध्ये जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी ठाण्यात ओनली कमळ फुलवायचा असा नारा देत नाईकांनी शिंदेंना पहिला खुला इशारा दिला होता.
पालकमंत्र्यात लॉटरी लागली शिंदे साहेबांना आणि त्यामुळे ते मुख्यमंत्री झाले.
आज जर मुकेश अंबानी जर मध्ये पडले नसते तर ह्यांचीच लॉटरी नसती लागली.
पालकमंत्र्यात लॉटरी लागली शिंदे साहेबांना आणि त्यामुळे ते मुख्यमंत्री झाले.
आज जर मुकेश अंबानी जर मध्ये पडले नसते तर ह्यांचीच लॉटरी नसती लागली.
मुकेश अंबानी यांच्यामुळे पालकमंत्री
पालकमंत्रीपद मिळालेलं आहे.
ठीक आहे, म्हणजे मी काही ना करत नाही, सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळाले.
ठाण्यात एकूण युतीचे अठरा आमदार आहेत. भाजपचे नऊ आमदार, शिंदेच्या शिवसेनेचे सात आमदार तर शिंदेच्या शिवसेनेचे दोन खासदार आहेत. महापालिका निवडणुका युतीमध्येच लढणार असं बडे नेते म्हणत असले तरी प्रत्यक्षात निवडणुकांच्या वेळी काय होईल हे पैज लावून तरी सांगता येणं कठीण आहे. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे महापालिकेत एक हाती कमळ फुलवण्यासाठी भाजपचे हे जोरदार प्रयत्न तर सुरू नाहीयेत ना, अशी शंका गणेश नाईकांची भाषा आणि पवित्रा पाहिल्यानंतर कुणालाही पडेल. अशातच ठाण्यातल्या ravindra chavan आंना भाजपनं कार्याध्यक्षपदी बढती दिली आहे. दुसरीकडे eknath shinde देखील राजकारणातले कसलेले पैलवान आहेत हे देखील तेवढंच सत्य आहे. आता नेमकं कोण बाजी मारतं हे येत्या काळातच स्पष्ट होईल. Bureau report, ABP Majha.